नमस्कार, SCN news चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. संतश्रेष्ठ निवृत्तीनाथ महाराज यात्रेच्या निमित्ताने दर्शनासाठी जायखेडा ते श्री क्षेत्र त्र्यंबकेश्वर ह्या 71व्या पदयात्रेचे केरसाणे येथे पहिल्या मुक्कामी दिंडीतील भाविकांचे केरसाणे गावाच्या वेशीवर जोरदार स्वागत करण्यात आले. जुन्या मारुती मंदिराजवळ झालेल्या कार्यक्रमाच्या निमित्ताने उपस्थितांना मंत्रमुग्ध केले. सायंकाळच्या सुमारास हरिपाठ व हबप नंदलाल महाराज महड यांचे कीर्तन झाले. केरसाणे गावातील ग्रामस्थांतर्फे दिंडीतील भाविकांसाठी स्नेहभोजनाचे आयोजन करण्यात आलेले होते. यावेळी मुक्कामाची सोय करण्यात आलेली होती. दिंडीसाठी नंदुरबार, अक्कलकुवा, तळोदा तसेच शहाद्यासह उत्तर महाराष्ट्रातील हजारो भाविक सहभागी झालेले आहेत. यामध्ये महिलांची संख्या ही लक्षवेधी आहे. तब्बल 10 दिवस हे भाविक घरगुती कामांना फाटा देत 150 किलोमीटर अंतर पायी चालत निवृत्तीनाथ नाथांचा जल्लोष करतात. वारकरी भाविकांचा जथ्था पुंडलिक वरदे हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, निवृत्तीनाथ महाराज की जय, गुरुवर्य कृष्णाजी माऊली की जय असा जयघोष करीत व टाळ मृदंगाचा गजर करीत दिंडी त्र्यंबकेश्वरकडे रवाना झाली. या पदयात्रेचे नेतृत्व कृष्णा माऊलींच्या कन्या यशोदा अक्का जायखेडकर या करीत आहेत. कृष्णा माऊली प्रत्यक्षात नसल्या तरी त्यांच्या पादुकांचे दर्शन घेऊन भाविक कृतार्थ भाव व्यक्त करीत असतात. ही पायी पदयात्रा जायखेडा, निताने, पिंगळवाडे, केरसाने, कपालेश्वर, निकवेल, तिळवण, कंधाने, कळवण, विसापूर, बेज, ओतूर, नेरूळ, मुळाणे, तळेगाव, आंबेवणी, वलखेड मार्गे तळेगाव, पिंपळनारे, म्हसूळ, पिंपळगाव बवला, धुळगाव, गणेशगाव, मुंबईची वाडी आदी विविध गावांमध्ये दरकोस दर मुक्काम करीत गावोगावी कीर्तन, हरिपाठ, प्रवचन, भारूड तसेच भजनांच्या माध्यमातून समाज प्रबोधन करीत त्र्यंबकेश्वर येथे पोहोचत असते. दरम्यान गावागावातून हजारो वारकरी ह्या पदयात्रेला जोडले जातात. त्र्यंबकेश्वर येथील संतश्रेष्ठ निवृत्तीनाथ महाराजांच्या समाधीवर हे भाविक वारकरी नतमस्तक होणार आहेत. 13 जानेवारीला दुपारी 1 ते 2च्या दरम्यान होणारा ब्रह्मा व्हॅली महाविद्यालयाच्या पटांगणामध्ये रिंगण सोहळा आयोजित करण्यात आलेला आहे. हे या पदयात्रेचे वैशिष्ट्य म्हणता येईल. या दिंडीसोबतच साक्री येथील डॉक्टर रंजन गावित हे दाम्पत्य वारकरी भक्तांसोबत भाविकांना मोफत औषधोपचार करत असतात. दिंडी मार्गावरील गावांमध्ये ग्रामस्थ चहा नाश्ता तसेच दोन्ही वेळच्या भोजनाची व्यवस्था करत असतात. हा सोहळा यशस्वी होण्यासाठी हबप हरिभाऊ भवाडेकर, हबप विश्वनाथ महाराज तळवाडेकर, हबप अशोक महाराज भीमाशंकर, हबप नंदलाल महाराज महडकर, हबप भाऊसाहेब महाराज शास्त्री, देवा महाराज जायखेडा, चोपदार हबप पन्नालाल महाराज विठेवाडी, भुराभाऊ खोरी टिटाणे, नाटू भगत वैंदाणे, पावबा महाराज अकराळे, भगवान महाराज शेवडीपाडा, एकनाथ महाराज छडवेल, विजय महाराज जामदे आदींसह परिसरातील ग्रामस्थ परिश्रम घेत आहेत. SCN न्यूजसाठी प्रतिनिधी गोविंद आहिरे, बागलाण. धन्यवाद.
ज्ञानदेव तुकाराम, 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 ज्ञानदेव
इकडे उभा राहा ना, इकडे चालेल.
हा, दोन्ही साईड.
महन्मनीय आम्हा समस्तांचे गुरुराज कृष्णाजी माऊली श्री क्षेत्र जायखेडा यांच्या असीम अशा ऊर्जेतून गत 71 वर्षांपूर्वी विश्वगुरु निवृत्तीनाथ महाराज पदयात्रा सोहळ्याची निर्मिती झालेली आहे. या सोहळ्याचं वैशिष्ट्य आपण पाहू लागलो तर सातपुड्या पायथ्यापासून या सोहळ्याला सुरुवात होते. गेल्या 1 तारखेपासनं हा वारकऱ्यांचा पोहा सातपुड्या पायथ्यापासून दर मजल गाठीत काल रात्री दिनांक 5 जानेवारीला माऊलींच्या समाधीस्थळी हजर झाला. आणि ते इथून पाहता सर्व दिंड्यांचं एका ठिकाणी संगम होऊन सकाळ सत्रामध्ये आज आमचा जो पहिला मुक्काम आहे तो या केरसाण्या गावामध्ये आहे. केरसाणे गावाची सेवा ही परंपरा गेल्या 71 वर्षांची परंपरा असून अद्वितीय स्वरूपाची सेवा या केरसाण्या ग्रामस्थांकडनं आम्हा समस्त वारकऱ्यांना प्राप्त होत असते. आम्हा समस्त वारकऱ्यांवर गुरुरायांचे इतके अद्वितीय स्वरूपाचे उपकार आहेत की या संसार सागरातून पार होण्यासाठी, संसार सागरातून तरण्यासाठी सर्वार्थानं त्यांनी आम्हाला परमार्थामध्ये उपकृत केलेलं आहे. गुरुरायांबद्दल बोलण्याचं ठरलं तर समस्त जीवन या पूर्ण पडणार आहे, परंतु जीवन व्यवस्थेतील काही आपण एक देणं लागतो, त्याला अनुलक्षून एकच गोष्ट सांगेल की पुढचे जे जे जन्म प्राप्त होतील त्या त्या जन्मामध्ये महन्मने माऊलींसारखेच गुरुराय आम्हाला प्राप्त हो, हीच भगवंताच्या चरणी प्रार्थना करेल. रामकृष्ण हरी.
राम.